तुमच्या देखील किचनमध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत. Don't worry, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A one star pest control expert तुमची मदत करेल. आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशनसाठी आम्हाला कॉल करा. A one star pest control services.
नमस्कार, मी श्रावणी दळवी माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचे मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राकडे वळण्याआधी पाहुयात महत्त्वाच्या घडामोडी. गुहागर विधानसभेतील विजयानंतर महाविकास आघाडीचे उमेदवार भास्कर जाधवांनी घेतली uddhav thackeray भेट. भेटीदरम्यान पत्नी रश्मी ठाकरे व युवासेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरेंची उपस्थिती. सिंधुदुर्ग जिल्हा येथे पत्रकार परिषदेचे आयोजन. जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांचा राणेंवर आरोप. मुंबई गोवा महामार्गावर सेलेरो कारचा भीषण अपघात. गाडीवरील नियंत्रण सुटल्याने झाला अपघात. अपघातात दोघांचा जागीच मृत्यू तर एक गंभीर जखमी. ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूलचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा संपन्न. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये विद्यार्थ्यांचे विविध गुणदर्शन. कार्यक्रमास मोठ्या संख्येत पालक व मान्यवरांची उपस्थिती. आता पाहुयात सविस्तर वृत्त. गुहागर विधानसभेतील विजयानंतर आघाडीचे उमेदवार भास्कर जाधव यांनी काल मातोश्रीवर जाऊन पक्षप्रमुख आदरणीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची भेट घेतली आहे. यावेळी त्यांची पत्नी रश्मी ठाकरे आणि युवा सेना प्रमुख आमदार आदित्य ठाकरे हे सुद्धा उपस्थित होते. रत्नागिरी विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले उदय सामंत आणि राजापूर विधानसभा मतदारसंघातून निवडून आलेले किरण सामंत यांच्यासाठी काल शिवसेनेच्या वतीने शहरातील जयस्तंभ परिसरात फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आलाय. यावेळी शिवसेना महिला आघाडीच्या नेत्या शिल्पा सुर्वे व शिवसेनेचे शहर प्रमुख बिपिन बंदरकर यांनी प्रमुख उपस्थिती लावली होती. तसेच शिवसेनेचे सर्व पदाधिकारी आणि महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
आज जे महाराष्ट्रामध्ये आम्हाला महायुतीला यश मिळालंय ते निता निश्चितपणाने एक वाखाणण्यासारखं एक प्रगती म्हणा म्हणावी लागेल. तब्बल दोनशे तेहतीस जागा या महायुतीने घेतल्या आहेत, त्यात शिवसेनेने पंचावन्न जागा यश मिळालंय आणि अशा पद्धतीने एक चांगला चांगलं यश शिवसेना निश्चितपणाने आम्हाला सगळ्यांना याचा आनंद आहे. रत्नागिरीमध्ये माननीय उदय सामंत यांच्या नेतृत्वाखाली एक भरघोस मताधिक्य त्यांना मिळालेलं आहे. सर्व कार्यकर्त्यांच्या, पदाधिकाऱ्यांच्या प्रचंड मेहनतीला अखेर यश आलंय. युतीचे पदाधिकारी असतील, भाजप असतील, राष्ट्रवादी असतील, आरपीआय असतील, सर्व पदाधिकाऱ्यांनी प्रचंड मेहनत करून उदय सामंत यांना एक लाख अकरा हजार मत मतं मिळवून दिली आणि तब्बल एक्केचाळीस हजाराच्या मताधिक्याने उदय सामंत हे निवडून आले. त्याचप्रमाणे महाराष्ट्राच्या संपूर्ण दौऱ्यावर माननीय उदय सामंत दौऱ्यावर फिरत असताना त्यांनी देखील महाराष्ट्रासाठी, शिवसेनेसाठी, महायुतीसाठी प्रचंड मेहनत घेतली आणि ती मेहनत फळाला आली आणि आमच्या एकूण महायुतीच्या दोनशे तेहतीस जागा निवडून आल्या. प्रचंड बहुमत आलंय आणि आमची सगळ्यांची पुन्हा एकदा सगळ्यांची इच्छा आहे, ज्या अडीच वर्षामध्ये एकनाथराव शिंदे, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांनी जे काम केलंय, लाडकी बहीण योजना असेल, भावांसाठी योजना असेल, मोफत एस टी हाफ तिकीट असेल किंवा अन्य काही योजना असतील, या योजनांच्या बळावरच हे महाराष्ट्रातलं सरकार आलंय आणि पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदी एकनाथ एकनाथराव शिंदे यावेत ही आमची सर्वांची इच्छा आहे.
सरकारने केलेला आहे. अत्र नार्या पूजन्ते रमन्ते तत्र देवता. जिथे नारीची पूजा केली जाते तिथे देवतेचा वास असतो. आणि खऱ्या अर्थाने या सरकारने महिलांसाठी इतक्या चांगल्या योजना आणल्या. या महाराष्ट्रातल्या सगळ्या भगिनी, सगळ्या माय भगिनी या सरकारच्या पाठी राहिल्या, म्हणूनच भरघोस मताने हे सरकार निवडून आलेलं आहे. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सर्वसामान्य माणसांचा विचार केलेला आहे. अगदी सामान्य शेतकऱ्यापासून वृद्धांपर्यंत, मुलींच्या शिक्षणापासून सगळा विचार करून सरकारच्या वेगवेगळ्या योजना, समाजोपयोगी योजना आणलेल्या आहेत. आणि म्हणूनच सर्वसामान्य माणसाला या योजना पटल्या आणि सर्वसामान्य माणसापर्यंत या योजना पोहोचल्या, म्हणूनच हे सरकार एवढ्या मताधिक्याने निवडून आलेलं आहे. आणि सन्माननीय मुख्यमंत्री हे पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब व्हावे ही आमची सगळ्यांची इच्छा आहे. आमच्या सगळ्या माय भगिनींच्या त्यांच्यासाठी शुभेच्छा आहेत.
सिंधुदुर्गमध्ये जिल्हा बँक येथे पत्रकार परिषद आयोजित करण्यात आली होती. या पत्रकार परिषदेमध्ये जिल्हा बँक अध्यक्ष मनीष दळवी यांनी narayan rane व रवींद्र चव्हाण यांच्यावर आरोप केला आहे. यावेळी जिल्हा बँक संचालक तथा भाजप सरचिटणीस महेश सारंग उपस्थित होते.
कालच एक बातमी या सगळ्या माध्यमातून मी वाचली की आमचे पक्षाचे नेते सन्माननीय जटाल साहेब त्यांनी असं कुठेतरी म्हटलंय की केसरकरांचा विजय हा विशाल परब यांच्यामुळे सुखकर झाला. मला असं वाटतं की त्यांनी या मतदारसंघामध्ये यावं, या मतदारसंघातल्या आमच्या सगळ्या सहकारी भाजपच्या कार्यकर्त्यांबरोबर की ज्या ज्या कार्यकर्त्यांनी या निवडणुकीमध्ये आपल्या रक्ताचं पाणी केलं ज्यांनी रात्रंदिवस मेहनत घेतली त्या कार्यकर्त्यांबरोबर संवाद साधावा, त्यांच्याबरोबर चर्चा करावी, वस्तुस्थिती खाली काय होती याची जाणीव करून घ्यावी आणि त्यानंतर कोणाचे गोडवे गायचे त्यांचे गोडवे गावे. परंतु मी या निमित्ताने एक गोष्ट सांगू इच्छितो की हा जो विजय आहे हा महायुतीच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा, महायुतीच्या विचाराचा आणि महायुतीच्या नेत्यांच्या परिश्रमाचा खऱ्या अर्थाने विजय आहे. इथे कोणाच्या बंडखोरीमुळे, कोणाच्या गद्दारीमुळे कुठला विजय सुखकर झाला नाही. जे दोन्ही मंडळींनी ज्यांनी ज्यांनी बंडखोरी आणि गद्दारी केली ते किंवा अन्य अपक्ष सगळे जरी एकत्र केले तरी महायुतीचे उमेदवार म्हणून केसरकर साहेबांना मिळालेली मतं ही त्यांच्यापेक्षा जास्त आहे आणि त्यामुळे अशा कोणाच्या तरी बंडखोरीमुळे विजय सुखकर झाला असं म्हणून पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा अपमान करण्याचा प्रयत्न कुठल्याही नेत्याने करू नये. जरी हा आमचा अंतर्गत मामला असला तरी सुद्धा ज्यावेळी अशा गोष्टी मीडियाच्या माध्यमातून बाहेर येतात त्यावेळी त्याला त्वरित उत्तर देणं हे खऱ्या अर्थाने गरजेचं मी समजतो. कारण मागचे तीन चार महिने सातत्याने या सावंतवाडी विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्याला प्रत्येक दिवस एक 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 संभ्रमाची अवस्थेतनं जावं लागत होतं आणि ते गेलेले आहेत आणि त्याच्यातनं आता कुठेतरी सावरत आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये असं संभ्रमाचं वातावरण निर्माण करणारे वक्तव्य कृपया सावंतवाडी मतदारसंघातल्या राजकीय परिस्थितीवर कोणी.
मुंबई गोवा महामार्गावर इंदापूर विभागात मौजे वावे दिवाळी गावच्या हद्दीत पंचवीस नोव्हेंबरला संध्याकाळी पाच वाजेच्या सुमारास महाड बाजूकडून मुंबई बाजूकडे जात असलेली मारुती सुझुकी सेलेरिओ गाडीवरील चालकाचे नियंत्रण सुटल्याने महामार्गावरून ब्रिजच्या खाली कोसळली आहे. हा अपघात एवढा भीषण होता की गाडीचा पूर्णतः चक्काचूर झाला आहे. या गाडीमध्ये एकूण तीन प्रवासी प्रवास करीत होते. त्यातील दोघांचा मृत्यू झाला असून एक जण गंभीररित्या जखमी झाला आहे. या अपघातात एक महिला देवयानी दशरथ दुदुमकर व एक पुरुष दशरथ दुदुमकर राहणार अँटॉप हिल मुंबई यांचा समावेश आहे. या अपघाताची माहिती मिळताच मानगाव पोलीस घटनास्थळी तातडीने दाखल झाले. ग्रामस्थ व क्रेनच्या सहाय्याने गाडीला वरती काढण्यात आले. तरी गाडीमधील जखमी प्रवासींना पुढील उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय मानगाव येथे दाखल करण्यात आले आहे. या अपघाताचा पुढील तपास मानगाव पोलीस निरीक्षक निवृत्ती बोऱ्हाडे यांच्या मार्गदर्शनाखाली मानगाव पोलीस करत आहेत.
अ, मुंबई गोवा हायवेवरनं भरधाव वेगाने सिलोरे गाडी आम्ही ब- सिलोरे गाडी उडून खाली ब्रिज खाली गेली. ब्रिज खाली जाताना स्थानिक कार्यकर्ते, स्थानिक लोकांनी बघितली. स्थानिक लोक लगेच धावून गेले धावून गेले बचाव कार्य चालू झाला. कोणी पोलीस स्टेशनला फोन लावले, कोणी ॲम्ब्युलन्सला फोन काढ लावले आणि जेवढे जेवढे आजूबाजूच्या गावातील लोक त्यांनी कार्य लगेच आपले पोलीस स्टेशनचे बोर्डे साहेब ते पण इथं आले. इथे स्थानिक पोलीस आले आणि आम्ही बचाव कार्य करून गाडी क्रेननी लगेच वरती काढून घेतली.
बोरज येथील ज्ञानदीप शिक्षण प्रसारक मंडळ खेड रत्नागिरी संचलित ज्ञानदीप इंग्लिश मीडियम स्कूल व कॉलेजच्या विद्यार्थ्यांचा वार्षिक गुणगौरव आणि झेप दोन हजार चोवीस सांस्कृतिक कार्यक्रम अतिशय उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती लोटे एम I D C मधील दीपक नोवाकेम technology कंपनीचे एच आर मॅनेजर अमोल अकोलकर उपस्थित होते. तसेच संस्थाध्यक्ष अरविंद तोडकरी, सरचिटणीस माधव पेठे, जनसंपर्क अधिकारी दीपक लड्डा, बोरज गावचे माजी सरपंच रामचंद्र मोरे, तंटामुक्त समिती अध्यक्ष बाळू सनगरे, मोरवंडे गावच्या सरपंच हेमांगी काणेकर तसेच बोरज आणि मोरवंडे या दोन्ही गावचे पोलीस पाटील, ग्रामपंचायत सदस्य आदी मान्यवर उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक भरत मोरे यांनी सर्वांचे स्वागत करून आभार मानले आहेत.
आज ज्ञानदीप शिक्षण संस्थेने मला इथे प्रमुख पाहुणा म्हणून अ, आमंत्रित केलं, तर त्यांच्याबद्दल त्याच्याबद्दल त्यांचे खूप खूप आभार. अ, मेन म्हणजे ज्ञानदीप शिक्षण संस्था ही जी शाळा आहे, हे जी कॉलेज आहे, ही संस्था एक अ, म्हणजे खूप चांगलं काम करत आहे की विद्यार्थ्यांना चांगलं घडवणं आणि देशाचे भवितव्य. परत अ, जे आता बोरज आणि मोरवंडे या परिसरामध्ये जी शाळा आहे, खूप चांगल्या वातावरणात पोरांना उत्कृष्ट शिक्षण देण्याचं काम करते. तो मा आमच्या आम्ही कंपनीतर्फे, दीपक नौकेतर्फे मी त्यांना पुढील भवितव्यासाठी किंवा पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो.
eknath shinde पुन्हा मुख्यमंत्री व्हावेत यासाठी कशिश पार्क येथील सिद्धिविनायक मंदिरात महाआरतीचे आयोजन करण्यात आले होते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री eknath shinde यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्याची विनंती करण्याच्या उद्देशाने हे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाचे आयोजन नम्रता भोसले जाधव व विकास कृष्णा रेपाळे यांनी केले होते. eknath shinde यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आणि महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी भक्तांनी सिद्धिविनायकासमोर प्रार्थना केली. महाराष्ट्राच्या स्थिर आणि विकासात्मक नेतृत्वासाठी eknath shinde यांना पुन्हा मुख्यमंत्री करण्याची विनंती उपस्थितांनी एकमताने केली. या भक्तिमय कार्यक्रमामुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. अशा उपक्रमांद्वारे समाजात सकारात्मकता पसरवण्याचे महत्त्व उपस्थितांनी विशद केले. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. कुठेही जाऊ नका, पाहत रहा माझे कोकण.